कर्जमुक्तीची आता गरज आहे आणि यावेळेला तर शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा कर्जमाफ करा मुख्यमंत्री जे वारंवार सांगतात की आम्ही योग्य वेळी करू योग्य म्हणजे तुम्ही निवडणुका आल्यानंतर जसं दोन हजार एकोणीसला निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्या चुऱ्या एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे तर गळफास लावून घेतो पण तुमची कर्जमाफी नको शेतकऱ्यांना आज मी सांगतोय की एकतर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका आम्ही तुमच्या सोबत आहोत पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ की काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे मूर्त काढून सांगणार का शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा आम्ही सरकारला देतो आहोत त्याचबरोबरीने कर्जमुक्ती झाली आणि मग मदतीचं काय मदत जशी पंजाब सरकारने केलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये ही सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे आता कोणीतरी म्हणेल एवढे पैसे आणायचे कुठून हा एक धूळफेकीचा प्रकार आहे केंद्र सरकारने खरं म्हणजे मदत केली पाहिजे जसं मी आता आणखीन एक बातमी वाचली की बिहारमध्ये आता निवडणुका येत आहेत आणि बिहार निवडणुकीच्या तोंडावर माननीय पंतप्रधान महोदयांनी तिथल्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकलेले आहेत स्वतःहून स्वतःहून जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात हे पंतप्रधानांनी बिहारमधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यात टाकल्या अशा प्रकारची ती बातमी आहे मग मी पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही सुद्धा एकतर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करण्याची जबाबदारी घ्या किती पैसे द्यायचे कुठून पैसे द्यायचे आपण सगळे विसरला असाल म्हणून आठवण करून देतो की जेव्हा कोरोनाचं संकट आलं होतं तेव्हा पीएम केअर फंड नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला ज्याचा मायबाप कोण हे अजून कळलेलं नाही त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही मागितली तरी मिळत नाही सगळं काही गुप्त आहे पण तानावर आलं होतं की कोरोनाच्या काळात लाखो कोटी रुपये पीएम केअर फंडामध्ये हे गोळा केले गेले पंतप्रधानांना सांगतो की पीएम केअर फंड आता वापरा नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही पीएम केअर फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा नाहीतर शेतकऱ्याला ना पर हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरु म्हणून आपल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये म्हणून ही काही जबाबदारी हे पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे परत सांगतो पीएम केअर फंडातून भरघोस मदत म्हणजे शेतकऱ्यांना ते कर्जमुक्त करू शकतात एवढे पैसे त्यांच्याकडे त्या केअर पीएम केअर फंडामध्ये आहेत जर पीएम केअर फंड आता वापरणार नसाल मुख्यमंत्र्यांची योग्य वेळ आत्ता येणार नसेल तर योग्य वेळ येणार करी आणि पीएम कोणाची केअर घेतायत हे सुद्धा आम्हाला कळू द्या तर या सगळ्या आमच्या मागण्या आहेत टप्प्याटप्प्याने आम्ही या गोष्टी आणखी स्पष्टतेने बोलत जाऊ आजपर्यंत पूर्वी ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या अवेळी पाऊस झालेल्या अतिवृष्टीपूर या सगळ्या दोन हजार तेवीस पासून आहेत आणि मंजुरी ही जवळपास चौदा हजार कोटी म्हणजे तेरा हजार आठशे एकोणीस कोटीची झालेली आहे आता याच्यामध्ये आले किती कोटी रुपये त्याच्यात आत्ताचे परत हे बावीसशे कोटी प्रत्यक्ष आले किती रुपये की कि शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले हाही सुद्धा एक याचाही एक पंचनामा केला गेला पाहिजे म्हणून मला परत एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की आम्ही राजकारण आणत नाही ना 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 तुम्ही आणू नका घोषणा फार तुटकी केलेली आहे त्रोटक घोषणा तुम्ही केलेली आहे ती आणखी मोठ्या ती व्हायला पाहिजे आणि घोषणा केल्यानंतर ती हवेत विरून न जाता कागदावर न राहता तुमचे सरकारचे जे काही अधिकारी आहेत ते जर का आडमुठेपणाने वागले तर त्यांच्याबद्दल सुद्धा शिवसैनिक त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही म्हणून विनासायास शेतकरी आजच संकटात आहे खचून गेलेला आहे त्याला आत्ता धीर देण्याची गरज आहे आत्ता तुम्ही धीर द्यावा अशी आमची मागणी आणि अपेक्षा आहे <स्थाथ> त्यांच्या ती एक बेनामी कंपनी आहे त्यांचा पक्ष म्हणजे त्यांच्या पक, बोलण्याला मी काय अर्थ हे देत नाही जे स्वतःची जाहिरात बाजीमध्ये आहेत अशा लोकांना मी किंमत देत नाही परत एकदा सांगतो की पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू शकतात एवढे पैसे त्याचे पटीने पटीने पीएम फंडामध्ये पैसे आहेत तर पंतप्रधानांची जबाबदारी घ्यावी